शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या 2 महिन्याचा हवामान अंदाज पहा. तर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जोरदार पाऊस राहणार आहे, कारण की या IMD मॉडेलने जवळपास सप्टेंबर महिन्यात अबाव नॉर्मल पाऊस दाखवलेला आहे, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस दाखवला आहे. परंतु तो कोणत्या तारखांना पडणार हे आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या 6 ते 11 तारखेपर्यंत सप्टेंबर 11 सप्टेंबरपर्यंत पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. 1 ते 5 मिली या प्रमाणात 7 दिवसात पाऊस पडणार आहे, म्हणजे 7 दिवसामध्ये फक्त 5 मिली पाऊस पडणार आहे. हा पाऊस मराठवाडा, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये, परंतु हा पाऊस मराठवाड्यातील संभाजीनगर तसेच खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये थोडे पावसाचे प्रमाण 5 ते 10 मिलीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे फक्त 1 ते 5 मिली हे 7 दिवस राहणार आहे. आणि 11 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर या दरम्यान पावसाचे प्रमाण महाराष्ट्रात विदर्भ साईडला जास्त राहणार आहे. विदर्भ साईडला हे पावसाचे प्रमाण 10 ते 40 मिली एका हप्त्यामध्ये राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे 11 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर या दरम्यान विदर्भात 20 ते 40 मिलीच्या आसपास पाऊस पडणार विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये. तसेच हा पाऊस पश्चिम महाराष्ट्रात म्हणजेच नाशिक, नंदुरबार या भागामध्ये 20 ते 40 मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे. तसेच मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र या ठिकाणी हा पाऊस 10 ते 20 मिली 11 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर या दरम्यान पाऊस राहणार आहे. म्हणजे 7 दिवसामध्ये फक्त 20 मिली पाऊस पडणार आहे आणि तो कोणत्या तारखेला पडणार आहे आणि काय हे आपण रोजचे रोज ताज्या हवामान अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत, कारण हा रोजचे रोज ताजा हवामान अंदाज असतो आणि तो कोणत्या दिवशी पडणार आहे हे आपल्याला आपल्याला त्या मॉडेलमध्ये समजत असते. तोपर्यंत आपल्याला तरी सध्या तरी फक्त ह्या 7 दिवसामध्ये किती पाऊस पडणार हे आपण या मॉडेलवर काढणार आहोत. तसेच हा पाऊस परत 18 ते 25 सप्टेंबर ह्या दरम्यान मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भ या ठिकाणी पाऊस हा 5 ते 10 मिलीच्या आसपास पडण्याची शक्यता आहे आणि 5 ते 10 मिलीच पाऊस पडणार आहे. परंतु मुंबई, कोकण या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र ऑक्टोबर महिन्यात सप्टेंबर ते ऑक्टोबर, 25 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर या दरम्यान पावसाचे प्रमाण हे थोडे जास्त राहण्याची शक्यता आहे. 25 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर या दरम्यान मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, परंतु सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे आणि हा पाऊस 20 ते 10 मिली 7 दिवसामध्ये 25 ते 20, 25 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर या दरम्यान 10 ते 20 मिली पाऊस पडणार आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस सातत्याने 10 ते 20 मिली अशाप्रमाणे प्रत्येक हप्त्यामध्ये पडतोय. सरासरी पाहिला असता एक महिन्यामध्ये हा पाऊस 70 ते 100 मिलीच्या आसपास पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस पुढील मॉडेलमध्ये देखील IMDच्या या मॉडेलमध्ये सप्टेंबर ते ऑक्टोबर या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण आहे आणि हे वातावरण सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये 70 ते 100 मिली असा पाऊस राहणार आहे. म्हणजे एक महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये 70 ते 100 मिली राहणार आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील 70 ते 100 मिली हा पूर्ण महिन्यामध्ये राहणार सप्टेंबर महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात देखील तितकाच. परंतु पण प्रत्येक तारखेला पडणारच नाही, प्रत्येक दिवशी पडणारच नाही, फक्त ठराविक तारखांनाच हा पाऊस पडणार आहे. बाकीच्या तारखांना तो पावसाचा खंड राहणार आहे, पाऊस पडणार नाही. आणि हा अंदाज सांगण्यासाठी आपण ECM मॉडेलचा उपयोग करतो. तसेच IMD मॉडेलचे रोजचे रोज जे मॉडेल आहे त्या थ्रू आपण सांगतो की आज या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, उद्या या जिल्ह्यामध्ये नाही, अशा पद्धतीने आपण हवामान अंदाज सांगत असतो. परंतु सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार हे IMD मॉडेलच्या या मॉडेलने दाखवले आहे की 70 ते 100 मिली हा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे आणि पंचांग देखील हेच सांगतंय.
मित्र, तर पूर्वा नक्षत्रामध्ये वाहन म्हैस आहे आणि त्यामुळं म्हैसच्या वाहनात भरपूर पाऊस आहे. तर आतापर्यंत 6 तारखेपर्यंत भरपूर पाऊस झाला आहे. तसेच हा पाऊस आणखीन 12 तारखेपर्यंत काही जिल्ह्यामध्ये थोडाफार प्रमाणात पडत राहणार आहे. पण 6 तारखेपासून 7 तारखेपासून थोडे पावसाची उघडीप राहणार आहे. त्याच्यात हा पूर्वा नक्षत्रामध्ये चांगल्यापैकी पाऊस झालेला आहे. तसेच आता उत्तरा नक्षत्र निघत आहे. उत्तरा नक्षत्र हे वाहन कोला आहे आणि याच्यामध्ये वाहन कोला असल्यामुळं पाऊस पडून तिथं खूप पडतो आणि काही ठिकाणी पडत नाही, तो खूप असा फास्ट निघून जातो. परंतु ज्या ठिकाणी पाऊस पडून त्या ठिकाणी खूप मुसळधार, त्यात जोरदार पाऊस हा वाहन कोला याच्यामध्ये पडत असतो. तर शेतकरी मित्र, उत्तरा नक्षत्र देखील खूप जोरदार असे पावसाचे संकेत पंचांगाने देखील दिले आहेत. फक्त हस्ता नक्षत्रामध्ये वाहन मोर आहे, म्हणजे लोखंडा, त्याच्यामध्ये वाहन मोर आहे. त्याच्यामध्ये पावसाचे वातावरण, पाऊस हा खूप अल्प प्रमाणात राहणार आहे, जास्त राहणार पाऊस राहणार आहे पण पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. तर हे हस्ता नक्षत्र जवळजवळ 10 ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे, 9 ऑक्टोबरपर्यंत. आणि 9 ऑक्टोबरच्या नंतर परत चित्रा नक्षत्र निघत आहे. तर शेतकरी मित्र, ऑक्टोबर महिन्यात 10 ऑक्टोबरपासून चित्रा नक्षत्र निघत आहे, वाहन हत्ती आहे त्यात. आणि IMD model, काही एसीएम मॉडेलने देखील, एसीएम मॉडेलचे देखील काही अंदाज आहेत की ऑक्टोबर महिन्यात भरपूर पाऊस आहे. आणि IMD मॉडेलचे एक दोन मॉडेल देखील असे सांगतात, दाखवतात की सप्टेंबर ऑक्टोबर महिना जोरदार पाऊस राहणार आहे. आणि ऑक्टोबर महिन्यात IMD मॉडेलने देखील खूप जोरदार असा 70 ते 100 मिलीच्या आसपास पाऊस दाखवला आहे. आणि ह्या पंचांगाने देखील पंचांगाच्या नक्षत्रानुसार चित्र नक्षत्रामध्ये वाहन हत्ती आहे आणि याच्यामध्ये 10 ते 23 या दरम्यान खूप जोरदार पाऊस पडणार आहे. पण हा पाऊस काही ठराविक तारखांनाच पडणार आहे, प्रत्येक दिवशी पडणार नाही. ते आपण एसीएम मॉडेल तसेच क्लायमेट मॉडेल याच्या थ्रू आपण कोणत्या दिवशी किती पाऊस पडणार आहे हे आपण सातत्याने सांगत असतो. तसेच स्वाती नक्षत्र हे 24 ऑक्टोबरला निघत आहे आणि 24 ऑक्टोबरला वाहन बेडूक आहे, त्यामुळं स्वाती नक्षत्रात देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि ऑक्टोबर महिन्यात स्वाती नक्षत्राचे फक्त 8 दिवस येतात, राहिलेले 7 दिवस हे नोव्हेंबरमध्ये येतात. तर शेतकरी मित्र, ऑक्टोबर महिन्यात पाऊस आहेच, परत नोव्हेंबर महिन्यात देखील 7 तारखेपर्यंत काही ना काही 7 तारखेपर्यंत, 1 ते 7 नोव्हेंबरपर्यंत काही ना काही कोणत्या ना कोणत्या दिवशी नोव्हेंबर महिन्यात देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि स्वाती नक्षत्रात वाहन बेडूक असल्यामुळं स्वाती नक्षत्र की भरपूर पाऊस राहणार आहे. म्हणजे सरासरी पाहिला असता पंचांगाने देखील ऑक्टोबर महिन्यात भरपूर आणि जोरदार पाऊस सांगितला आहे. आणि सर्व जर असा अंदाज काढला असता सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात भरपूर पाऊस राहणार आहे. आणि आपणास रोजचे रोज हवामान अंदाज जे आपण टाकतो ते आपल्या एसीएम मॉडल, आयएमडी मॉडेलचे रोजचे रोज जे कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यात नाही, या थ्रू आपणास रोजचे रोज एक व्हिडिओ आपला टाकला जातो. कारण हा प्रत्येक जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे हे सांगण्यासाठी आपल्याला त्या मॉडेलचा आधार घ्यावा लागतो. तसेच शेतकरी मित्र, असेच रोजचे रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.